नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धान्याने भरलेल्या ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटले, त्यामुळे ट्रक रेल्वे गेट तोडून मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या इंजिनवर जाऊन धडकला. यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून ही घटना शुक्रवारी पहाटे पाच वाजता बोदवड रेल्वे स्थानकापासून पाचशे मीटर अंतरावर घडली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते अमरावती डाऊन एक्सप्रेस ही गाडी सकाळी पाच वाजेच्या दरम्यान बोदवड रेल्वे गेट जवळून जात होती. त्याचवेळी बंद असलेले रेल्वे गेट तोडून एक ट्रक रेल्वे मार्गात घुसला आणि रेल्वे इंजिनवर जाऊन आदळला. इकडे एक्सप्रेसची गती कमी असल्याने चालकाने ब्रेक लावून गाडी थांबवली, तर ट्रक इंजिनवर धडकताच ट्रक चालक उडी घेत पसार झाला. एक्सप्रेस चालकाने तत्काळ ब्रेक लावल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र एक्सप्रेसमध्ये झोपलेले प्रवासी बर्थवरून खाली पडले. बोदवड नजीकच्या झालेल्या या अपघातामुळे रेल्वेची हाय टेन्शन वायर तुटली आहे, त्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. अमरावती एक्सप्रेस त्या ठिकाणीच थांबवण्यात आल्या होत्या. मार्गावरील महाराष्ट्र एक्सप्रेस, भुसावळ बडनेरा मेमू आणि शालिमार एक्सप्रेस या गाड्या तसेच अपमार्गावरील चेन्नई अहमदाबाद एक्सप्रेस, वर्धा भुसावळ ह्या तीन चार तास उशिरा धावल्या आणि या ठिकाणी लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. धन्यवाद.